जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरि विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील सहाव्या दशकातला दुसरा समास ब्रह्मपावन निरूपण पाहत आहे. आता या समासाचा शेवट आला. समासामध्ये मुख्यतः समर्थांनी आत्मज्ञानाविषयीच विवरण केलं. हेच ब्रह्म, हाच आत्मा, हेच आत्मस्वरूप, हेच स्वस्वरूप. मात्र इथं आपण पोहोचलेलो नसतो म्हणून त्याला ब्रह्मपावन असा शब्द समर्थांनी वापरला. खरं म्हणजे ब्रह्म हे पावनच आहे, तरीसुद्धा त्याचं पावित्र्य समर्थांनी विशेषत्वानं आपल्याला सांगितलं. आपल्याला जो भ्रम आहे, आपल्याला जो संशय आहे, आपल्याला जी द्वैताची बाधा आहे, देहबुद्धीमध्ये आपण जे सापडलेलो आहोत त्यातून आपणच आपली सुटका करून घ्यायची आहे आणि मोक्षापर्यंत पोहोचायचं आहे. असा जो स्वतःच्या स्वरूपाशी एकाकार होतो त्यांना आत्मनिवेदन साधलं हे समर्थांना सांगायचं आहे. अर्थातच त्यासाठी त्यांनी क्रम सांगितला. आधी अध्यात्म श्रवण, मग सद्गुरुपाद सेवन, पुढे आत्मनिवेदन सद्गुरु प्रसादे. एवढं सगळं झालं की मग आत्मनिवेदन घडून येतं, पण तेही सद्गुरु प्रसादामुळं हे समर्थांनी मांडलं. जो भ्रम आहे तो तुटण्यासाठी आधी डोळे उघडावे लागतात. मला काही कळत नाही हे ज्याला कळतं त्याला शिकवता येतं, तसंच ज्याचा भ्रम तुटलेला आहे निदान श्रवणामुळे तोच सद्गुरुपदिष्ट साधनेच्या वाटेवरती जाणार. व्यवहारात जी गोष्ट आपल्याला कळत नाही ती गोष्ट आपण विचारायला जातो, पण अध्यात्मात इतकं सहज ते घडून येत नाही. आत्मा सूक्ष्म असल्यामुळे आपण आत्म्याच्या दिशेने आहोत की नाही हेच आधी मनुष्याला कळत नाही. अध्यात्मश्रवण ही एक अशी अलौकिक गोष्ट आहे जी व्यक्तीला अंतर्मुख करते. व्यवहारातील ज्ञान स्थूल असल्यामुळं अमुक गोष्टीचं ज्ञान मला नाही हेही ज्ञान आपल्याला पटकन होतं. जसं की एखादा विषय आहे, समजा गाणं आहे, तर मला गाण्यातलं काही कळत नाही हे आपण समजू शकतो. पण मी अध्यात्मात कुठवर आहे, माझी वाटचाल आत्मज्ञानाच्या दिशेने आहे की नाही हे मनुष्याला सहजी कळू येत नाही.
अध्यात्मश्रवणामुळे त्याला याची ओळख होते. आपण निश्चित कुठे आहोत हे समजतं. आपल्याला जर समाधान नसेल तर त्या समाधानाचा मार्ग कळतो. आपली अस्वस्थता काही असेल तर त्याचं मूळ कळून येतं. थोडक्यात आपलं कुठे चुकत आहे हे अध्यात्मश्रवणामुळं कळून येतं. आणि मग ती व्यक्ती सद्गुरुपादसेवनाकडे म्हणजेच सद्गुरुपदिष्ट साधनेकडे वळते. काल आपण सद्गुरुपादसेवन याचा विस्तृत अर्थ पाहिला. अशी जर साधना घडत राहिली तर आत्मनिवेदनापर्यंत साधक येऊन पोहोचतो. पुढे आत्मनिवेदन सद्गुरु प्रसादे असं समर्थ म्हणाले. तिथेही पहा, त्यांनी सद्गुरु प्रसादे शब्द वापरून गुरुकृपेचं महत्त्व अधोरेखित केलं. पण कसं आहे, जसं मला एखादा विषय कळला म्हणजे मी सर्वज्ञानी झालो असं होत नाही, तसंच आत्मनिवेदनापर्यंत व्यक्ती पोचली तरी आत्मनिवेदनसुद्धा अंगी मुरावं लागतं. साधनेमध्ये मन शून्य होणं, मनाचं अमन होणं, उन्मन होणं इत्यादी अनुभव येतात. पण ते अनुभव येऊन गेले की पुन्हा साधक देहभावावरती येतो. अशा वेळी निश्चयाची त्याला मदत होते. ज्या शांतीचा, समाधानाचा, आनंदाचा अनुभव आपण ध्यानामध्ये घेतला, नामस्मरण करत असताना घेतला, तेच खरं आपलं स्वरूप आहे हे त्याला कळतं. त्यामुळं व्यवहारकाळी भ्रमानं तो वर्तन करत नाही. तो हे स्मरून राहतो की आपण कोण आहोत. आपण म्हणजे देह नाही याची चुणूक आता त्याला आलेली असते. त्यामुळं तो त्या अभ्यासामध्ये कायम राहतो. मनुष्याला अनुसंधान ठेवणं अवघड नाही, पण ज्या गोष्टीचं अनुसंधान ठेवायचं त्याचा थोडा तरी अनुभव त्याला यावा लागतो. आज आपल्याला देहाचा, प्रपंचाचा अनुभव आहे, त्यामुळं आपण त्याचं अनुसंधान ठेवू शकतो. किंबहुना आपल्याला देहाचं आणि प्रपंचाचं अनुसंधान आहेच. आत्म्याचा अनुभव नसल्यामुळं आत्म्याच्या अनुसंधानाची अडचण उत्पन्न होते. मग संतांनी भगवंताचं नाम ही एक युक्ती आपल्या हातात दिली की तुम्ही नामाचं स्मरण करा. पण आपण नामाचं वरवर स्मरण करत असल्यामुळं आत्मानुसंधान साधतच नाही.
ते ब्रह्मच मी आहे आणि त्या ब्रह्माचंच हे नाम आहे, अशा भावानं नामाचं स्मरण अत्यंत आवश्यक आहे. जो राम तोच मी आणि तोच या नामामध्ये साठवलेला आहे. हा जर एकत्वाचा भाव असेल तर नामस्मरणाचा परिणाम अधिकाधिक होईल. त्यामुळे सद्गुरुपाद सेवन हा अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे. सद्गुरुपदिष्ट मार्गानं गेल्यानंतर साधकाला त्याच्या आत्मस्वरूपाची चुणूक मिळते. तो अनुभव मिळाल्यामुळं त्या अनुभवामध्ये साधक निश्चयानं राहू शकतो. निश्चयानं तो तिथे राहिला की मग आत्मज्ञान अंगामध्ये मुरतं. आणि मग समर्थांनी अशा व्यक्तीचं लक्षण सांगितलं आहे. समर्थ काय म्हणतायत पहा. आत्मनिवेदना उपरी निखळ वस्तू निरंतरी, आपण आत्मा हा अंतरी बोध झाला. आत्मनिवेदनाचा असा अनुभव आल्यानंतर आपण तीच वस्तू म्हणजे आत्मस्वरूपच आहोत असा बोध, अशी जाणीव त्याच्या अंतरंगामध्ये ठसते. लोणचं मूर्त पहा, तसं आपण आत्मा आहोत हा भाव त्याच्यामध्ये मुरतो. आपण आत्मा हा अंतरी बोध झाला. त्याचं त्यालाच ते कळून येतं की आपण कोण आहोत. एक लक्षात घ्या, आत्मा हा स्वसंवेद्य आहे, त्यामुळं बाहेरून तो कळण्याचा विषयच येत नाही. आत्म्यालाच कळून येतं की आत्मा कोण आहे. तसं त्याचं त्यालाच त्याच्या जाणीवेचं ज्ञान होतं की आपण म्हणजे आत्मा आहोत. ही जी निखळ वस्तू आहे, हे जे ब्रह्म आहे, ते सर्वत्र व्यापून असल्यामुळं आपल्यातही ते असतं. आपलं आपल्याला कळून आलं की बाहेरचं ब्रह्म काही निराळं असत नाही. जसं आपल्यामध्ये जी देहाची जाणीव आहे तशीच स्वतःच्या देहाची जाणीव एखाद्या किड्यामध्येही आहे, एखाद्या दुसऱ्या प्राण्यामध्येही आहे. प्रत्येकाच्या ठिकाणी आत्मा जाणीव रूपानं समान व्यापून आहे. आपल्याला आपल्या आत्म्याच्या जाणीवेचा बोध झाला की तेच आत्मनिवेदन, आपण आत्मा संपलं. मग हा बोध एकदा ठसला की ती व्यक्ती तिथून परत येत नाही, म्हणजे पुन्हा जीवभावावरती येत नाही. त्या ब्रह्मबोधे ब्रह्मची झाला, संसार खेद तो उडाला, देह प्रारब्धी टाकेला सावकाश.
त्याच्या देहामध्ये कोणताही बदल होत नाही, पण आता तो अंतरामध्ये जीव म्हणून उरलाच नाही, तो आत्मस्वरूप झाला. म्हणजेच त्याला ब्रह्माचा बोध झाला. त्या ब्रह्मबोधामुळं तो स्वतःच ब्रह्म होतो. ही गोष्ट फक्त परमार्थातच शक्य आहे. व्यावहारिक वस्तूचा अनुभव आला की आपण ती वस्तू होऊन जात नाही. एखादं फळ पाहिलं तर आपण फळ होत नाही. फळाचं फळपण आणि आपलं मनुष्यपण वेगळंच राहतं. आत्मज्ञानाच्या बाबतीत मात्र साधक आत्मरूपच होतो. आत्मा हा सूक्ष्म असल्यामुळं देह देहाच्या ठिकाणी राहतो, त्याची जाणीव आत्माकार होते आणि म्हणूनच त्याचा संसार खेद उडतो. संसाराचा संबंध मुळात जन्ममृत्यूशी आहे. आपण आत्मा हे ज्याला कळून आलं त्याला जन्ममृत्यूची बाधाच नाही, त्यामुळे संसाराचा खेद नाही. मान अपमान, सुख दुःख, पाप पुण्य तसंच जन्म मृत्यू या सर्व द्वंद्वांच्या पलीकडे तो जातो. असा व्यक्ती देहानं देह म्हणून दिसतो, पण अंतरामध्ये आत्मरूप झाला असल्यामुळं स्वतःचा देह तो प्रारब्धावर सोडून देतो. आता तो देहासक्तीमध्ये नाही. आता त्याच्या ठिकाणी या देहाबद्दलची आसक्ती नसल्यामुळं त्या अनुषंगानं येणाऱ्या गोष्टींमधील आसक्तीही नाही. म्हणून त्याला देह असा प्रारब्धावर टाकता येतो. देह प्रारब्धावर टाकावा आणि मन भगवंताकडे लावावं हा अभ्यास gondavalekar maharaj सुद्धा सांगतात. ते वारंवार म्हणतात की देह प्रारब्धावर सोडा, पण मनानं भगवंताला आपलंसं करा. ज्या अवस्थेपर्यंत जाण्याचा हा अभ्यास आहे त्या अवस्थेचं वर्णन समर्थ इथं करतायत पहा. ब्रह्मबोध झाल्यानंतर जो ब्रह्मरूपच झाला असा साधक देह प्रारब्धावर टाकून राहतो. हेच खरं आत्मज्ञान, आपली आपल्याला ओळख होणं. पाहावे आपणासे आपण या नाव ज्ञान. हे प्रत्यक्षात जेव्हा घडून येतं तेव्हा त्याला आत्मज्ञान झालं असं म्हणता येईल. यासी म्हणिजे आत्मज्ञान, येणे पाविजे समाधान, परब्रह्मी अभिन्न भक्तची जाहला. आता तो खऱ्या अर्थानं भक्त झाला. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे असं त्याच्या बाबतीत घडून आलं. परब्रह्मी अभिन्न तो झाला असल्यामुळं हे घडलं आणि इथेच खरं समाधान आहे.
आपल्याला या समाधानाचा अनुभवच असत नाही. आपल्याला ज्या समाधानाचा अनुभव आहे ते समाधान मर्यादित आहे, इंद्रियांवर अवलंबून असलेलं आहे, विकार आणि वासना यांनी मलिन झालेलं आहे. पोट भरल्यावर सुद्धा समाधान मिळतं. एखादं सुंदर दृश्य पाहिलं, एखादं सुंदर फूल पाहिलं, हातात घेतलं तरीसुद्धा समाधान मिळतं. पण हे आत्मज्ञानाचं समाधान नाही. आत्मज्ञानाव्यतिरिक्तच्या कोणत्याही समाधानाला भंग आहे, अंत आहे, बदल आहे. कायमस्वरूपी पोट भरल्याचं समाधान टिकू शकत नाही. कितीही सुंदर गाणं असलं तरी कायमस्वरूपी सुरांचं समाधान कान घेऊ शकत नाहीत. कितीही सुंदर दृश्य असलं तरी डोळ्यांना मर्यादा आहे. दृश्य मर्यादित, त्यामुळं दृश्याचा अनुभव मर्यादित, त्यामुळं त्यातून मिळणारं समाधान मर्यादित. आपण खरं म्हणजे आत्मस्वरूपाकारच आहोत, पण इंद्रियांच्या माध्यमानं प्रपंचात गुंतवणूक झाल्यामुळं आपलं हे आत्मसमाधान अंतरलेलं आहे. जो स्वतःची खरी ओळख करून घेतो, समर्थांच्या भाषेत आत्मनिवेदनापर्यंत पोहोचतो आणि तिथून पुढे ब्रह्मच होऊन राहतो, त्याला खरं समाधान प्राप्त होतं. यासी म्हणजे आत्मज्ञान, येणे पाविजे समाधान. येणे हा शब्द महत्त्वाचा आहे. यामुळं जे समाधान प्राप्त होतं ते मिळवणं गरजेचं आहे. मी आत्मा याचं समाधान. मग अशी व्यक्ती परब्रह्मी अभिन्न राहते आणि खऱ्या अर्थानं भक्त होते. आता तो कसा राहतो? आता होणार ते होई नाका आणि जाणार ते जाई नाका, तुटली मनातील आशंका जन्ममृत्याची. मगाशी जे समर्थ म्हणाले की अशी व्यक्ती देह प्रारब्धावर टाकून देते, त्याचाच हा विस्तार आहे. आता जे होईल ते होईल अशा भावामध्ये तो येतो आणि मनाची पूर्णपणे आशंका फिटून जाते. मनाची आशंका फिटते याचा इथे अर्थ असा आहे, त्याचं मनच राहत नाही. जिथे मन आहे तिथे आत्मज्ञान नाही आणि आत्मज्ञान असेल तर मन नाही. मनाचं मनपणच तिथे नसल्यामुळं आशंकेचा प्रश्न येत नाही आणि वासना ही मनामध्येच असते, त्यामुळे मन निघून गेल्यानंतर वासनाही राहत नाही. जन्ममृत्याची कारणच वासना असल्यामुळं वासना नसेल तर जन्ममृत्यूही राहत नाही. अशा रीतीनं त्याचा सर्व गुंता केवळ एका गोष्टीमुळं सुटतो आणि ती गोष्ट आहे सद्गुरु कृपा.
सद्गुरु कृपेशिवाय ना आत्मज्ञान घडेल, ना आत्मज्ञानामध्ये साधक स्थिर राहील, ना त्याच्याकडून साधना घडेल. संसारी पुंडावे चुकले, देवा भक्ता ऐक्य झाले, मुख्य देवासी ओळखिले सत्संगे करुनी. सद्गुरूंच्या सहवासामुळे हे सर्व घडून येतं. संसारी पुंडावे चुकले म्हणजे संसाराचे कष्ट, येरझाऱ्या म्हणजेच जन्म मृत्यू ही साखळी, हे सगळं तुटून गेलं. देवाभक्ताचं ऐक्य झालं. देव म्हणजेच आपला आत्मा आणि भक्त म्हणजेच आत्मसुख अनुभवणारा, या दोघांचंही ऐक्य होतं. भक्त भक्त म्हणून राहतच नाही आणि देवसुद्धा देव म्हणून राहत नाही. देवाला देवपण भक्तामुळं आहे आणि भक्ताला भक्तपण देवामुळं आहे. दोघेही राहिले नाहीत तर एकच झाले ना. मग तिथे राहतो केवळ सच्चिदानंद परब्रह्मस्वरूप आत्मा. हे ऐक्य घडलं की याला देवाला ओळखणं असं म्हणतात. मुख्य देवास ओळखले पण सत्संगे करुनी. सत्संगाशिवाय यातील काहीही घडून येत नाही. सत्संगामुळेच बद्ध व्यक्ती मुमुक्षू बनते. त्याच्या आत भगवत प्राप्तीची तळमळ जागृत होते. सत्संगामुळेच मुमुक्षू व्यक्ती साधक बनते. साधक बनण्यासाठी त्याला साधना आवश्यक आहे. सत्संगतीतूनच ती मिळते. साधक व्यक्तीच सिद्ध होऊ शकते, आत्मज्ञानापर्यंत पोहोचू शकते, पण सत्संग असेल तर. साधना मिळाली, आता सत्संगाची जरुरी नाही असं परमार्थात नाही. सत्संगामुळेच साधक सिद्ध होतो आणि सत्संगामुळेच ब्रह्मरूप होऊन जातो. मुख्य देवाची ओळख सत्संगाशिवाय होणे केवळ अशक्य आहे. या सत्संगाचे स्तर बदलत जातात. सुरुवातीला व्यक्ती केवळ संताचं दर्शन घ्यायला जाईल, तोही सत्संगच झाला. कालांतरानं व्यक्ती त्या संताजवळ स्थिर होऊ लागेल, तोही सत्संग झाला. त्यांच्याजवळ श्रवण करेल, त्याचं चिंतन मनन करेल, त्यांच्याकडून साधना घेईल, तोही सत्संगच. नंतर तीच साधना करता करता सद्गुरु कृपेचा अनुभव येत राहील. आपण कुणी नाही, सद्गुरू करवून घेत आहेत असा अनुभव येत राहील, तो सुद्धा सत्संगच. अशा प्रकारे अगदी ब्रह्मरूप होईपर्यंत सत्संग हा राहतोच. त्यामुळे सगळं होईल, संसाराचं बंधन तुटेल, येरझारा चुकतील, देवभक्त ऐक्य होईल, मुख्य देवाला ओळखलं जाईल, पण सत्संगे करुनी.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मपावन निरूपण नाम समास दुसरा. श्रीराम. पुढे आता आत्म्याचंच वर्णन समर्थांनी मायोद्भव निरूपणामध्ये केलेलं आहे, ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.